नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
जोरात टाळ्या वाजवून सन्माननीय वहिनी साहेबांना आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करूया. सन्माननीय शेखर भाऊ भोसले साहेबांना विनंती आहे की कृपया आपणही समोर या. सन्माननीय शेखर भाऊ भोसले, श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक सन्माननीय पहलवान शेखर भाऊ भोसले, आपणास विनंती आहे की कृपया आपण समोर यावं. सर्व भगिनींना विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हावं. वहिनी साहेबांना आपणा सर्वांच्या वतीने निरोगी व आरोग्य संपन्न दीर्घायुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
परंतु या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये कमी कालावधी होता. त्या कमी कालावधीमध्ये 1-1.5 वर्ष तर कोरोनात गेलं, राहिलेल्या 1.5-2 वर्षामध्ये मुंबईला अधिवेशनाच्या निमित्तानं जाणं असेल किंवा मतदारसंघातील अनेक कामं त्याच्यासाठी लागणारा मंत्रालयातला पाठपुरावा असेल, याकरिता बराचसा वेळ मुंबईमध्ये अधिवेशन आणि मंत्रालय या ठिकाणी गेला. त्यामुळं आपल्याशी हितगुज करावा, आपल्याशी संवाद साधावा यासाठी वेळेच्या अवधीमुळं थोडंसं कमी पडलो. परंतु आज या ठिकाणी माझ्या माता भगिनींशी संवाद करावा, त्यांचा स्नेह मेळावा घ्यावा, त्यांच्याशी हितगुज करावं या उद्देशाने आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. गेल्या 3 वर्षामध्ये आपण बघत आहात की या मतदारसंघामध्ये बराचसा बॅकलॉग आहे. आज जवळजवळ या मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांनी आशीर्वाद देऊन या ठिकाणी आपल्या भागाचं लोकप्रतिनिधित्व महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवत असताना महाराष्ट्र सरकारमधून या ठिकाणी आपल्या मतदारसंघाकडे हजारो कोटीचा निधी म्हणजे जवळजवळ 3000 कोटीच्या पुढं निधी या आपल्या मतदारसंघासाठी आणण्याचं काम आज या ठिकाणी केलं गेलं. गेल्या कित्येक वर्षाचा प्रलंबित अनेक प्रश्न आहेत. परवाच इसबावीत आबा आपण पुनर्वसनच्या सगळ्या गुरुजी वगैरे आपण बसलो होतो. गणेश दादा कुठे गेले? गणेश दादा परवा आपण बसलो होतो. तिथे गेल्यानंतर पूर्ण कामाचा आढावा सांगायला चालू झाला, हे नाही ते नाही, हे नाही ते नाही. पण आबा आता इसबावीतले जी पुनर्वसन रस्ते आहेत गणेश दादा, तर तिथले 2 रस्ते घ्यायला लावलेत आता. दोन्ही रस्ते त्या ठिकाणी आता 4-8 दिवसात त्याची मंजुरी येईल. म्हणजे ज्या ठिकाणी मी कधी एकतर बोलत नाही आणि जर बोललो तर ते केल्याशिवाय कधी सोडत नाही.
कारण ज्या ठिकाणी विनाकारण आश्वासन द्यायचं नाही, जेवढं होत तेवढं आपण करायचं आणि जेवढं होत नाही थोडंसं वाईट वाटतं पुढच्या समोरच्या माणसाला, पण त्याला म्हणायचं बाबा हे होत नाही किंवा अजून काही दिवसांनी होईल. परंतु ज्या गोष्टी होणार आहेत त्या गोष्टी आज कित्येक वर्षाचे अनेक प्रश्न या ठिकाणी आपल्या मतदारसंघातले प्रलंबित आहेत. हे प्रश्न सोडवण्याकरता अनेक प्रश्न सोडवण्याचे मी 100% प्रयत्न केलेले आहेत आणि बऱ्याचशा गोष्टीमध्ये आपल्याला यश पण आलंय. आज इसबावीमध्ये, इसबावी उपनगरामध्ये मला या निमित्तानं सांगायचं आहे की अनेकशा गोष्टी आपल्याला या ठिकाणी केल्या पाहिजे. त्या आज भाजी मंडई आज किती आहे इथं, आहे का इसबावीत? भाजी आणायचं, चांगल्या भाज्या आणायचं म्हणलं तरी आपल्याला गावात जावं लागतं. आपल्या इसबावीमध्ये भाजी मंडई होणं गरजेचं आहे. तिथं ड्रेनेज सिस्टम आहे का व्यवस्थित? नाही. रस्ते कोरड आहे. पिण्याच्या पाण्याचं अनिता ताई तर मला सारखं फोन करते लिकेज बंद करायला. कुठे गेला अनिता? आहे का? स्मशानभूमीचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न आपल्याला आपल्या समोर भेडसावतात. परंतु या प्रश्नातले रस्ते असेल.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी LOKPRAVAH न्यूज. हाक तुमची साथ आमची.